मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझे गुरु आहेत हे दत्त, मी दत्तमार्गी असल्यामुळे माझे गुरु आहेत माहूरचे वसुदेव भारती हे माझे गुरु आहेत. सर्वप्रथम त्यांच्या आजच्या दिवशी त्यांच्या चरणाला नमन करून मी आज या व्हिडिओची सुरुवात करत आहे. या गुरुपौर्णिमेच्या सणाला हिमांशु या गुरुपौर्णिमा आज मैत्रिणींनो गुरुपौर्णिमेचा सण आहे. गुरुपौर्णिमेच्या सणानिमित्त काही काही जण जे आहे या सणाला आखाडी पण म्हणतात. आमच्या विदर्भामध्ये या सणाला आखाडी म्हणतात. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्या फर्स्ट टाईम माहेरी आखाडीच्या निमित्ताने येत असतात. त्यासाठी या सर्व घरांमध्ये आरत्या लावल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी या पूजेचं वास्तव्य जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. कुणी कुणी नुसतं गुरूंची पूजा करते, तर त्या निमित्तानं आज सर्व देवांच्या आरत्या लावाव्या लागतात. विदर्भामध्ये ही पद्धत आहे. बाकी ठिकाणी मला माहीत नाही कोणती पद्धत आहे, तर मी विदर्भ च्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, कारण की मी विदर्भातली आहे, त्यामुळे माझ्याकडे ही पूजा अशी केली जाते आणि गुरूंची तर केलीच जाते. आज सकाळीच मी स्वामींचा अभिषेक झालेला आहे माझा, पूर्ण पूजा वगैरे केली मी आज सकाळी. आता मी तुम्हाला सांगते आखाडी पौर्णिमेची जी पूजा आहे ती पूजा तुम्ही कशा प्रकारे मांडता. आखाडीच्या पूजेसाठी तुम्हाला सर्वात जास्त महत्त्व आहे आपल्याला जे आहे ते तुम्हाला सात आसरांची पूजा करावी लागते. प्रत्येकाच्या कुळामध्ये आसरा ह्या लागूच असतात. जसा ज्योतिबा आहे, कुणाकुणाला खंडोबा आहे, तशा प्रकारे आसरा ह्या प्रत्येकाच्या कुळामध्ये लागू असतात. तर आजच्या दिवशी ग्रामदेवता, आसरा आणि कुलदेवता या तीन देवांच्या पूजेचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर चला मग आज आता मी तुम्हाला दाखवते की आपण पूजा कशा प्रकारे करायची. मैत्रिणींनो बघा, आज पूर्ण साधी पूजा मी करून घेतलेली आहे. चांगला देवांचा सकाळीच अभिषेक वगैरे केला मी आणि पूजा करून घेतली. आता आरत्या लावायच्या म्हटलं तर ह्या आरत्या सहसा बारा वाजताच लावतो आपण. तर चला बघा, आता मी दाखवत आहे तुम्हाला ह्या सात ज्या सुपाऱ्या आहेत, ह्या सुपाऱ्या आपण विळ्याची सात पानं ठेवायची आणि गणपतीचा एक विळा ठेवायचा, त्याच्यावर सात सुपाऱ्या ठेवायच्या. ह्या सात सुपाऱ्या म्हणजे मैत्रिणींनो जशा आसरा आहे, ह्या आसरा आपण समजून सात सुपाऱ्या ठेवायच्या. कोणी कोणी गोटे ठेवते, त्याला शेंदूर लावते, तर आपण ह्या सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत आणि त्या त्या खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यावर ह्या सात सुपाऱ्या ठेवायच्या नागिनीच्या पानावर. त्यानंतर आपल्याला सात दिवे करायचे आहे त्यांच्यासाठी. ह्या आसऱ्या मातेची पूजा आहे मैत्रिणींनो. तर सात दिवे आपण केलेले आहे आणि त्या सात दिव्यांची पूजा आपल्याला करायची, दिवे लावायचे राहिलेले आहे मैत्रिणींनो. त्यानंतर हे बघा, नैवेद्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला. नैवेद्यासाठी स्पेशल आजच्या दिवशी कुलदेवतेला आणि आसरा मातेला किंवा कुठल्याही देवतेला आजच्या दिवशी दही भाताचं खूप महत्त्व आहे. आज आहे पौर्णिमेचा दिवस, तर आपण हे दही भाताचं बनवून दाखवलेलं आहे. पुरणपोळी केलेलं आहे, त्याच्यावर दही भात ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हे दिवे लावलेले आहे. आता हे दिवे लावायचे राहिलेले, आपण पूर्व तयारी मी दाखवते तुम्हाला की तुम्हाला काय लागेल. तर हे सात दिवे केलेले आहे आणि हे कुलदेवतेचे नऊ दिवे केलेले आहे आणि एक हा दिवा केलेला आहे, हा महिषासुराचा दिवा केलेला आहे. म्हणजे सर्व देवांचा अधिपती जो असतो हा त्याचा दिवा केलेला आहे. तर आपल्याला पुरणपोळीचा सर्व असा नैवेद्य ताटात करायचा आहे मैत्रिणींनो. तर आता आपण ह्या आरत्या लावून घेणार आहे. आता आपल्याला आरत्या करायच्या आहे.
मी सांगते. बघा मैत्रिणींना, आपण आता पूर्ण आरत्या लावून घेतलेल्या आहे. आरत्या म्हणायच्या आणि तुम्हाला श्रीफळ फोडावं लागेल मैत्रिणींनो. या दिवशी श्रीफळ फोडण्यासाठी खूप महत्त्व आहे. तर आपण नंतर लास्ट आता मी आरत्या करणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बघा तुम्ही, ह्या आरत्या लावायला खूप महत्त्व आहे आजच्या दिवशी, आखाडी पौर्णिमेच्या दिवशी. तर आमच्याकडे ह्या अशा प्रकारच्या आरत्या लावल्या जातात. आणि विशेष म्हणजे जे तुम्ही मैत्रिणींनो, मी तुम्हाला सर्व आरत्यांची माहिती सांगितली, तुमच्या ज्याही कुलदेवतेच्या आरत्या पाठ असतील त्या पाच आरत्या करा आणि नऊ दिव्यांची आरती आणि सात दिव्यांची ह्या दोन्ही आरत्या लावल्या तुम्ही तरी पुरे आहेत. काही काही जण खूप बेचाळीस बेचाळीस आरत्या लावतात. दोन्ही आरत्या लावल्या तरी त्या पुरे आहेत, त्या तरी त्या देवाजवळ जातात. नऊ दिव्यांच्या आरती सर्व देवांच्या आरत्या आलेल्या असतात. त्याच्यामुळे आपण जास्तच याच्यामध्ये पडायचं नाही, कमी पण झाला पाहिजे अशा प्रकारे पण आपलं ध्येय ठेवायचं. आणि मन प्रसन्न असलं तर देव तर तुम्हाला प्रसन्नच होईल. त्यानंतर मैत्रिणींनो, जो तुम्ही गुरु केलेला आहे त्याचं आज नामस्मरण करण्याला खूप महत्त्व आहे. तर आज जेवढं होईल तेवढं नामस्मरण करायचं, गुरूंच्या मूर्तीला अभिषेक वगैरे करायचा. अशा प्रकारे तुम्ही मैत्रिणींनो आरत्या वगैरे करून आपला जो गुरु केलेला आहे त्यांना नमन करून मनात ठेवून अशी आखाडीची पूजा, गुरुपौर्णिमेची पूजा आपण साजरी करायची. आणि शक्यतो असल्या तर स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जायचं संध्याकाळी नारळ ठेवण्यासाठी आपण गुरूंना. हे एवढं तुम्हाला आज करावं लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही आखाडीची पूजा करू शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.